देशाच्या सीमा सुरक्षा करणारे सैनिक आपले घरदार, नातेवाईक, आई वडील सोडून देशसेवा करून आपले प्राण त्यागतात. सैनिक शहीद झाल्यावर देशातील नागरिकांमध्ये देशप्रेम उतू येत असते. मात्र देशसेवा करून सुखरूप परत आल्यावर मात्र त्याच सैनिकांना उद्धट वागणूक मिळते. हे वास्तव्य आज समोर आले आहे. काल 11 ऑगस्ट 2024ला दुपारी 3 वाजता माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव, राहणार आनंदनगर, बाजोरिया लेआउट येथे त्यांच्या घरात घुसून माजी सैनिक व त्यांच्या परिवारावर जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. त्यात माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव यांच्या डोक्यावर लोखंडी पाईप, कोयता अशा शस्त्राने हल्ला करण्यात आला. त्यांची पत्नी व मुलं यांना सुद्धा अमानुष शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. सध्या माजी सैनिक हे खासगी रुग्णालयातील ICUमध्ये जीवन मृत्यूशी झुंजत आहेत. डॉक्टरांच्या माहितीनुसार डोक्याला जास्त मार लागल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. रात्री त्यांच्या डोक्याची शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आली आहे. माजी सैनिक बुद्धपाल सदाशिव यांनी 20 वर्ष देशसेवा करून भारत मातेच्या संरक्षणासाठी कारगिल युद्धामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता युद्धामध्ये या सैनिकाला गोळी लागलेली आहे. अशा वीर सैनिकाच्या घरावर हल्ला केला असून सदर घटनेचा सर्वत्र निषेध होत आहे. अकोला जिल्ह्यातील सर्व आजी माजी सैनिकांनी एकत्र येऊन आज सर्व आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्या सैनिकांच्या हल्लेखोरावर कारवाई करा ही मागणी घेऊन आज जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे.
जय हिंद. आज अकोला जिल्ह्यातील सर्व आजी माजी सैनिकला न्याय मिळवून देण्यासाठी इथं निवेदन घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांजवळ आलेलो आहे. जर 4 दिवसामध्ये आरोपींवर कठोर कारवाई होऊन त्यांना शिक्षा नाही भेटली की आमच्या मागण्या पूर्ण नाही झाले, तर 4 दिवसानंतर हा जनसमूह सैनिकांचा पुऱ्या महाराष्ट्रभर रोडवर आणि ऑफिस कार्यालयासमोर उतरणार आणि सैनिक एकता आणि सैनिक पॉवर हे पुऱ्या महाराष्ट्राच्या जनतेला आणि प्रशासनाला दाखवून देणार. त्याच्यामुळं नम्र विनंती आहे सैनिक बांधवांकडे की आमच्या सैनिक बांधवांना न्याय भेटला पाहिजे आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि दोषीवर 4 दिवसाच्या आत कठोर कारवाई झालीच पाहिजे. जय हिंद, जय भारत.
सदर प्रकरणी तक्रारदार भारती बुद्धपाल सदाशिव, वय 40 वर्ष, राहणार बाजोरिया नगरी, नांदला वाचनालय जवळ, अकोला यांच्या तक्रारीनुसार घराजवळील बांधकाम करताना झालेल्या वादातून अकोला पोलीस स्टेशन खदान येथे विविध कलमान्वये आरोपी गजानन सोनवणे, वय अंदाजे 50 वर्ष, मंगेश सावके, वय 35 वर्ष, गणेश, वय 35 वर्ष, शंकर चव्हाण, वय अंदाजे 38 वर्ष, हेमंत हिरोडकर, वय अंदाजे 36 वर्ष, मंगला गजानन सोनवणे, वय अंदाजे 40 वर्ष, अजय सोनवणे, वय अंदाजे 27 वर्ष, प्रज्वल गजानन सोनवणे, वय अंदाजे 25 वर्ष, राहणार बाजोरिया नगरी, अकोला यांच्यावर जबानी रिपोर्टवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.